रक्ताचा तुटवडा भासत असल्यानं नगरमध्ये जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षक आणि आमदारांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेत रक्तदान केलं आहे. तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तब्बल 4000 बाटल्यांचं रक्तसंकलन करण्यात आलं. जिल्ह्यात सध्या रक्ताचा तुटवडा भासत असल्यामुळे अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर शहरात भव्य असं रक्तदान शिबिर भरवून जवळपास 4000 रक्तांच्या पिशव्यांचं रक्तसंकलन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, आमदार संग्राम जगताप, प्रसिद्ध उद्योगपती नरेंद्र फिरोदिया तसेच सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवकांनी सहभाग घेतला होता. नगर शहरातल्या आणि जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी देखील या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत रक्तांच्या 4000 पिशव्यांचं रक्त संकलित केलंय. सध्या अनेक दवाखान्यांमधून रक्तांसाठी रक्तपुरवठा मागणी होत असल्याने रक्तपुरवठा करणाऱ्या संस्थांमध्ये रक्ताच्या पिशव्यांची कमतरता जाणवत असल्यामुळे असं रक्तदान शिबिर वेळोवेळी भरवणं गरजेचं आहे. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हे एक मोठं समाजकार्य असून एखाद्या रुग्णाला जीवदान देण्यासारखं काम असल्यानं पुढील काळातही असेच मोठे भव्य रक्तदान शिबिर भरवण्याचा मानस आमदार संग्राम जगताप यांनी बोलून दाखवलाय. आज झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये रेकॉर्ड ब्रेक रक्तदान होणार असल्याची माहिती संग्राम जगताप यांनी दिली आहे.
तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी 6:30ला पहिला डोनर या ठिकाणी करता रक्तदान करत होता. हे एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल. आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला ते यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला. सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं. आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी 2 दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे. आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचं जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास 1200 ते 1500चा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान एक 4-5 हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा, कारण
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.